राष्ट्रीय समाज पक्षाचा जानकर साहेब तुम आगे बढ़ो.
आज राष्ट्रीय समाज पक्षाचा पदाधिकारी व बूथ प्रमुखांची मीटिंग दहिवडी या ठिकाणी संपन्न झाली. त्यामध्ये सर्व बूथ प्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी राज्याचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते, त्याचबरोबर पक्षाचे मुख्य महासचिव माऊली नाना सलगर, त्याचबरोबर पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष बबनदादा विरकर, आमच्या या माण खटावचे निरीक्षक म्हणून ज्यांची नियुक्ती झाली ते दुर्गे साहेब आणि सर्वच कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये चार जण राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आमदारकीची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक झाले. त्याच्यामध्ये बबनदादा विरकर असतील, त्याचबरोबर आप्पासाहेब पुकळे, दोरगे साहेब असतील आणि मी स्वतः, असे आम्ही चार जण या माण खटाव विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून इच्छुक झालेलो आहोत. आमचं या राष्ट्रीय समाज पक्षाची ध्येय धोरणं, आदरणीय जानकर साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवून या माण खटाव तालुक्यामध्ये परिवर्तन होणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, वंचित समाजाचे प्रश्न असतील, सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आदरणीय जानकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यासाठी या हा जो माण खटाव विधानसभा मतदारसंघ आहे तो होम पिच आहे, म्हणजे तो मतदारसंघ हा जानकर साहेबांचा घरचा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामध्ये आजपर्यंत आम्ही मार्केट कमिटी जिंकलेली आहे. आजपर्यंत या मान पंचायत समितीवरती राष्ट्रीय समाज पक्षाचा सभापती निवडून आणलेला आहे. आणि जानकर साहेबांचं स्वप्न आहे की माझ्या घरच्या मतदारसंघावरती माझ्या राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार निवडून गेला पाहिजे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही पायात भिंगरी बांधून रात्रीचा दिवस करून गावागावात वाडी वस्तीवरती जाऊन पक्षाची भूमिका तळागाळापर्यंत पोहोचून आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या विधानसभेला राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार निवडून आणणार. आमच्या चौकातील कोणालाही जानकर साहेब किंवा पक्ष ज्यांचं नाव घेतील त्या कार्यकर्त्याच्या त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहून येणाऱ्या निवडणुकीला राष्ट्रीय समाज पक्षाचा झेंडा या मानच्या माण खटाव विधानसभेवरती फडकल हे आम्ही शंभर टक्के आश्वासित करतो. धन्यवाद.
राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. विधानसभेसाठी सातारा जिल्ह्यात काय भूमिका असेल?
नमस्कार. आज माण खटाव विधानसभा मतदारसंघाची कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक आणि बूथ प्रमुखांची बैठक या ठिकाणी आयोजित केली असताना या बैठकीसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्य महासचिव माऊलीनाना सलगर, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बबनदादा विरकर, ज्येष्ठ नेते मामूशेठ विरकर, तसेच आमच्या सातारा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख दादासाहेब दोरगे, सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष खंडेराव सरग, सातारा जिल्हा सरचिटणीस विलासजी चव्हाण, सातारा जिल्ह्याचे राष्ट्रीय समाज पक्षाचे उपाध्यक्ष बाळासाहेब डोंगरे यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या माण खटाव विधानसभा मतदारसंघाची बैठक पार पडली. आणि राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये पहिली यादी आम्ही एकशे नऊ मतदारसंघाची प्रकाशित केलेली आहे आणि त्या एकशे नऊ विधानसभा मतदारसंघांना एकशे नऊ निरीक्षकांची नेमणूक केलेली आहे आणि सर्वच ठिकाणी बऱ्यापैकी निरीक्षक स्वतः जाऊन त्या मतदारसंघामध्ये पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन या पुढील पक्षाच्या सूचना आहेत ते सूचना देऊन राष्ट्रीय समाज पक्ष अतिशय ताकदीनं महाराष्ट्रामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही सर्वजण सर्व कार्यकर्ते पदाधिकारी प्रयत्न करत आहोत आणि त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून आता या ठिकाणचा बैठक अतिशय चांगली उत्स्फूर्त अशी बैठक या ठिकाणी झाली. या बैठकीमध्ये जे आमचे कार्यकर्ते पदाधिकारी पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांच्यापैकी आज या राष्ट्रीय समाज पक्षाकडे चार जणांनी आपली उमेदवारीसाठी इच्छुक म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे की बाबा आम्ही निवडणूक ताकदीनिशी लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यामध्ये बबनदादा विरकर हे आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे उपाध्यक्ष आहेत. ते स्वतः या माण खटाव विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तसेच आमचे सातारा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि मान खटाव मान खटावचे माजी तालुकाध्यक्ष दादासाहेबजी दोरगे हेही या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षातून आम्ही उद्याची विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तसेच आप्पासाहेबजी पुकळे आमच्या मान खटावचे विधानसभेचे अध्यक्ष हेही या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. तसेच आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे सातारा जिल्ह्याचे सरचिटणीस ॲडव्होकेट विलासजी चव्हाण यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की मीही मान मान खटाव विधानसभा मतदारसंघ अतिशय ताकदीनिशी असे चार उमेदवार आमच्यासाठी पक्षासाठी पदाधिकारी पदाधिकाऱ्यापैकी किंवा जे अनेक वर्ष झालं राष्ट्रीय समाज पक्षाची चळवळ तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांचे विचार सर्वसामान्य मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत अशा व्यक्ती आज या पक्षाच्या माध्यमातून इच्छुक आहेत. निश्चितपणे या चारही व्यक्तींचा विचार केला तर अतिशय ताकदीनिशी सुरुवातीच्या काळापासून हे काम करणारे माणसं आहेत, सर्वसामान्य मतदारापर्यंत पोहोचलेली ही नेतृत्व आहेत, व्यक्तिमत्व आहेत. निश्चितपणे उद्याच्या विधानसभा निवडणूक हा राष्ट्रीय समाज पक्ष लढवण्यासाठी सक्षमपणे प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर आज जरी आम्ही महायुतीच्या बरोबर असलो तरी सुद्धा महायुती म्हणजे आज जर आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर सर्वच पक्षांची आपली स्वतःची तयारी चाललेली आहे निवडणूक लढण्याची. त्याच पद्धतीनं राष्ट्रीय समाज पक्षाचा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार किंवा विधानसभेच्या निवडणुका लढवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तयारी आहे. आणि त्याचबरोबर हा राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांचा हा घरचा मतदारसंघ आहे. आजपर्यंत बऱ्याच बऱ्याच वेळा महायुतीबरोबर साधारण म्हणजे दोन हजार चौदा पासून राष्ट्रीय समाज पक्ष समाविष्ट आहे. पण अगोदरच्या काळामध्ये सुद्धा माण विधानसभा माण खटाव विधानसभेची मागणी आपण महायुतीकडे केलेली होती, परंतु त्यांचे रनिंगचे आमदार त्या ठिकाणी असल्यामुळं त्यांना आपल्याला त्यावेळी उमेदवारी दिली सोडलेली नव्हती. पण आता कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांचा मतदारसंघ आहे, हा त्यांचा स्वतःचा मतदारसंघ आहे आणि त्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्ष उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघावरची दावेदारी सोडणार नाही आणि महायुतीच्या माध्यमातून हा मतदारसंघ सोडवण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्नशील राहू. आणि निश्चितपणे महायुतीने जर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला सन्मानपूर्वक वागणूक दिली नाही आणि सन्मानपूर्वक जर जागा सोडल्या नाहीत तर राष्ट्रीय समाज पक्ष हा महाराष्ट्रामध्ये सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा लढण्यासाठी स्वबळावरती तयारी करत आहे आणि ती आमची तयारी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आणि सर्वच मतदारसंघामध्ये अतिशय चांगली उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाच्या संपर्कात आहेत, आमच्या संपर्कात आहेत राज्य कार्यकारिणीच्या. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्याही संपर्कामध्ये अनेक ठिकाणचे उमेदवार आहेत आणि येत्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं राष्ट्रीय समाज पक्ष दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जाईल.
आपल्यासोबत अ, राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्याचे महासचिव आहेत अ, सरगर साहेब, काय सांगताल माण खटाव विधानसभा मतदारसंघाची तुम्ही आज आढावा बैठक घेतली, काय निर्णय झाला विधानसभेच्या निवडणुकीत?
नमस्कार, मी माऊली सरगर, राष्ट्रीय समाज पक्षाचा मुख्य महासचिव. आज या ठिकाणी माण खटाव विधानसभेच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी राज्याचे अध्यक्ष काशीनाथ शेवते यांच्यासह सर्व येथील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठक इथं पार पडली आणि सर्व कार्यकर्त्यांची भूमिका, सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आलं की राष्ट्रीय समाज पक्ष कुठल्याही परिस्थितीत दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक लढवणार लढवली पाहिजे. आणि निश्चितपणे मीही आणि पक्ष म्हणून मी या ठिकाणी सांगतो की राष्ट्रीय समाज पक्ष ही निवडणूक शंभर टक्के लढवणार आहे. कारण खऱ्या अर्थानं जर तुम्ही बघितलं तर राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीत गेल्यानंतर दोन हजार चौदाला हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाला मिळाला आणि तो खऱ्या अर्थाने एकोणीसला सुद्धा आम्हाला मिळा मिळणं गरजेचं होतं, तर तो आम्हाला मिळाला नाही. परंतु दोन हजार चोवीस ला आता आम्ही महायुतीकडे तो मतदारसंघ मागितलाय, म्हणजे एकशे नऊ विधानसभेची आम्ही तयारी करतोय महाराष्ट्रात.
त्याचबरोबर आम्ही पन्नास जागा मागितल्या, त्याच्यामध्ये अग्रक्रमाने माण खटाव विधानसभा मतदारसंघ मागितला आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीत याच्यावरचा आम्ही दावा सोडणार नाही. याचं कारण असं आहे की हा मतदारसंघ जानकर साहेबांचा घरचा मतदारसंघ आहे. त्याचबरोबर आम्ही लोकसभेला दोन हजार चौदाला लोकसभेला हा मतदारसंघ मागितला होता, त्यावेळी ते आम्हाला मिळाला नाही. दोन हजार एकोणीसला तो दिला नाही आणि यावेळी सुद्धा जानकर साहेबाला लोकसभेला महायुतीकडे आम्ही ही जागा मागितली होती, लोकसभेला सुद्धा आम्ही आम्हाला ती जागा दिली नाही. म्हणजे आम्ही दोन हजार चौदाला म्हणजे मित्र पक्षाला सहकार्य केलं भाजपला, दोन हजार एकोणीसला आमदारकीला त्यांना सहकार्य केलं, खासदारकीला सहकार्य केलं, आता खासदारकीला त्यांना सहकार्य केलं. मग आम्ही जर एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या ताकदीनं पाठीमागे उभा राहत असेल तर आता यांनी सुद्धा कुठेतरी आमचा पायरा फेडण्याची वेळ आली. म्हणून राष्ट्रीय समाज पक्ष निश्चितपणे हा मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीत सोडणार नाही. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून या महायुतीच्या नेत्यांना विनंती आहे की आतापर्यंत आम्ही तुम्हाला मतं दिली, यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाला तुम्ही ताकदीनं सर्व पक्षांनी मिळून राष्ट्रीय समाज पक्षाच्या पाठीमागे उभा राहून हा मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार तिथं कसा निवडून येईल याच्यासाठी आपण सर्वजण आम्ही इथल्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्यात. उद्यापासून गावभेट दौरा सुरू होणार आहे. त्याच्यामुळं जर राष्ट्रीय समाज पक्षाला उमेदवारी नाही मिळाली तर जसं लोकसभेला झालं, जसा लोकसभेला निर्णय आला, निश्चितपणे भविष्यात विधानसभेला सुद्धा तशा पद्धतीचा निर्णय येऊ शकतो. म्हणून ही जागा राष्ट्रीय समाज पक्षाला सोडावी एवढीच महायुतीच्या नेत्यांकडे आणि ती मागणी करावी जानकर साहेबांनी. जानकर साहेबाला बी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.